हा मगर आले, मगर कारवानी मगर शिकार करायला आले. तर आता मी निघालोय, आमची बाकीची माणसं आले त्यांना आणायला निघालो, त्यांना रस्ता माहीत नाही. तर त्यांनी आम्हाला पाच सहा फोन केले, पण आम्ही ऊन लागत होतं म्हणून त्यामुळे आम्ही सर्व पवा गेलतो. तर त्यांना रस्ता माहीत नाही, तर आता त्यांना आणायला निघालो, जातो मग. सिक्स. तर पाण्याच्या बाजूला हे जे कडेला पाणी आहे ना, ते एकदम गरम पाणी आहे. हे पाणी एकदम गरम आहे. हे आपली लाल थार, ह्या रस्त्याने आपण आलतो ही लाल थार घेऊन. हे बघा आपली गँग आलेली आहे. मोठी गाडी आणायला जागा नाही, त्यामुळे लोक चालत आले. सोनू जागा बघितली की मस्त एकदम. हे पाव वगैरे आणले बघा, थम्सअप वगैरे, लाकडं वगैरे एकदम सर्व घेऊन आलो गाडीतून. येडबाईने गाडी पाहिले आला. तर मी आता आलो होतो यांना बोलवायला, रस्ता जावाय पण मलाच काम लावलं इथे, लाकडं वगैरे घ्यायला लावले. गावच्या मुलांचं किती भारी सुख असतं बघा, एवढं निसर्गरम्य वातावरण, त्यात क्रिकेट खेळतात. मुंबईला क्रिकेट खेळायला जागा भेटत नाही. आणि आम्ही निघालो.
काय थोडंफार देतो, मागणं देतो थोडंफार.
हे दामोदर भाई, आम्ही लाईटर आणले का रे?
नाही, आता काय लाकडं गोळाय पाहिजे इथे.
मग आता तुम्ही काय करायचं आता?
लाकडं नाक पेटवायची, डिस्कवरी स्टाईल, आदिवासी जमात.
डिस्कवरी स्टाईल
आता माचीच नाही ना का?
नाही,
मुतायचं सगळ्यांनी लाकडं. पेट्रोल.
असल्या पाण्यातनं जायला लागतंय.
मसूर बघ की.
हिची चपलं चपलं पाण्यात वाहते. आणि आम्हाला अंकल. तर मी सर्व सामान घेऊन आलो आणि लोक अजून पोहते बघा, नाला लाकडे घेऊन मटण शिजवाय.
मगर मगर मगर
नितीन आबा
झणझणीत झालं पाहिजे.
पाणी नाही लावलं,
हो, इथं पाहिजे रे. छाप मागे फेकला.
नाही जास्त नाही तुटत.
टाक टाक टाक. अजून अजून अजून
अजून टाकते ना, जोरात टाकते ना अजून.
मारू कमी.
हा मारून दे.
बस बस बस.
काय माहिती कसलं पीठ आहे.
Cornflour cornflour
Cornflour
Chicken sixty five
Chicken sixty five की तैयारी चालू है.
हे द्या ते चिकन मसाला.
इधर देखो, ये हमारा अमी दादा, ये बाबा.
खिचडी भात, खिचडी भात बनवायचं चालू आहे.
तुझा अजून पाण्यावरच आहे.
थांबी जरा. हे अजून कडक आहे. बस थांब.
चिकन चिकन सिक्स्टी फाय कौलाव बनवायचं, कौलाव.
यात पाक काहीच नाही त्याच्यात. कडे ठेवू गरम करत त्या कढईला पाहिजे हे करून.
बस बस नका.
बस कर.
बरं.
बाप काढले जाते एक कडे
श्रीकांत जरा पाणी टाक.
हे गँग इकडे चिकन वगैरे बनवायचं चालू आहे आणि इकडे काय चालू आहे बघा, कपडे धुवायचे चालू आहेत.
कुठं घालू?
इकडे चिकन बनवायचं चालू आहे ना आमचा. इकडे सोनू बघा, माझा हातात गिंबल घेतलाय आणि काय करतोय. हा, नो रॉंग वर्ड.
माझा हातात गिंबल घेतला.
बघ.
आहे श्रीकांत, खाऊन बघ ना.
लाईट लावते नाही.
बघ शिजले.
अंधारात नाही काढले रात्री अकरा अकरा हजार.
हा.
गाजल नरड दिले का?
नाही, टाक परत.
नाही नाही.
बोकम चिकन सिक्स्टी फाय शिजत
अरे त्याला माणूस आहे कोण आहे? हजाम आहे.
चांगलं पाहिजे.
Sixty five.
आता आम्ही खातोय सिक्स्टी फाय, तेव्हा तिकडे बनवत येते.
अरे त्याला थंडा आणलाय रे. आण की. ये जा, जा.
त्याला बनवतो का?
ए, सुळ मारली ना.
स्प्राईट पार्टी, स्प्राईट पार्टी आवी फेसाले. तिकडे चंकी पार्टी, इकडे स्प्राईट पार्टी.
नाही नाही, कॉर्नफ्लावर.
आता आपल्याला एक नवीन रेसिपी बनवायची, त्यासाठी काठी धुतोय. धावतो तुम्हाला, ट्राय करा तुम्ही पण, बेस्ट लागते.
चल.
जरा सरळ ऐकू की त्याला व्यवस्थित.
चल बाबूराव, ए उठ.
काय नाही, मी त्याला ते वसंत ते सांगितलंय, जर काय कोणाला गाड्यांना माल नसेल तर गड लागू दे,
घे घे बघ, घेशील का? हे तिथे बाजूला घे.
अजून
तिथल्याला जाऊ दे, नंतर बघू आपण इथं पुढे.
बस.
दे. एकट्यात खायचं नसतं कधी. मिल बाट के खाने से प्यार बढ़ता है. ह्याच्यावर दे. जरा कॅच घ्या.
हॅलो.
चक इथलं चक. घटक्यासाठी तुम्ही गव्हर्नमेंट आहे का एवढं
बोलणार आहे.
असं चुलीवरती भाजून खायचं.
आपलं मत? आपण ऐकून घ्या आता आपण.
चांगलं मला देऊ दे.
तर असं झालाय बघा रवा तो तयार.
वैयक्तिक आहे माझं.
जो चुलीवरती भाजलाय ना तो असा रवा तयार झाला. बेस्ट लागतो एकदम खायला.
ते त्यालाच खाऊ दे.
त्या त्याला टाकतो मी.
लगा ठेव.
चिकन सिक्स्टी फाय
हे दे इकडे माझ्याकडे.
काय पाहिजे?
हे बघ, हा, लाव लाव, इधर लाव.
नाही.
मला काय कळत नाही, मी प्यायला मजा म्हणून घेतो. अच्छा हो ना.
गेलं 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 गेलं.
नाही गेलेला हाय वाईट.
मार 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 मार. लावलं.
हे ना आलाय का? खा
त्याला व्हिडिओ घातला.
साहेब एकच पाव खाल्लाय.
कसा बसला असं पण आहे.
हा.
हो नाना.
हा, यस.
तर पार्टी वगैरे झाली आणि बाहेर आलो आणि माझ्या पायाला लागलं बघा. इथे पार्टीला जो दगड लावला होता ना त्याच्यावरती पायाला लागला दगड. तर इथं आमची नदीत कुठेतरी अंगठी पडली होती पोहताना, आंघोळ करताना, आणि ती अंगठी बघा कुठे, ही बघा इथे पडली अंगठी. हो, इतका वेळ शोध होतो आणि जाताना ही अंगठी भेटली. आणि पायाची अवस्था बघा काय आले पायाला, तीन तीन जागेवरती लागले पायाला. आता तिथून पाण्यातून जावं लागतं म्हणून आता इकडे फिरून निघालोय राऊंड अप मारून. या बाबूचा पण पाय मोडलाय आणि माझा बी पाय <laughs> लागले, ह्याचा पण पायाला लागले, दोघांचा पण सेम विषय झालाय. चांदोली धरण बघायचं होतं ना, वरती जाऊन जावेल एक दिवस, तोपर्यंत खालनं बघून घे. हे पहा, ह्या कोपऱ्यापासून पूर्ण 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 इकडच्या कोपऱ्यापर्यंत असं चांदोली धरण आहे. असल्या वाटत ना जायला लागतंय आता मोडका पाय. मर्द को दर्द नहीं होता, बस थोडा थोडा दुखता है. हा जो परिसर दिसतोय ना पूर्ण पावसाळ्याच्या टायमिंगला पूर्ण पाण्याने भरलेला असतो, पूर्ण इथपर्यंत पाणी येतं वरतीपर्यंत, सर्व झाडं वगैरे पाण्याखाली जातात. पावसाळ्याच्या वेळी दावेल तुम्हाला मी, पूर्ण एकदम खडूळ पाण्याने हा पुरा परिसर पाण्याखाली गेलेला असतो. हन जोर लगा के हैया हन काय बस. नवीन चप्पल आलाय आपल्यासाठी आता, आणि माझा चप्पल हे बघ, आयटम का चप्पल मैंने पहना है अभी. बस चला जाऊया पुढे गाडी जवळ आता आपण, तिथने जाऊ डॉक्टर जवळ जाऊ आणि तिथून घरी. हमारे पैर को लगाए और हम पायी पायी जा रहे, पॅन्ट वरती आकडल्याने चाललोय रस्त्याने. हा किती सुंदर परिसर आहे. झाडे लावा झाडे जगवा. जो ते काय सांगू शकतो जो तू, झाडे लावा झाडे जगवा.
झाडी लावली पाहिजेत.
Two hours later.
झाडं लावल्यानं आपल्याला ऑक्सिजन भेटतो. आणि इथं आपली तरुण पिढी त्यांच्या गांडीला एवढी खाज आहे का नाही, म्हणून ते बारकी बारकी झाडं पण सोडीनं झालं ते. काय झाड एक हंडा पण पाणी तापणार नाही, पण तोडायचं म्हणतात ते झाड. म्हणून त्यांना काय आता समजावू शकत नाही. थांबा जरा, त्यांना खाली घ्या. त्यांच्या गांडीला लय खाज आहे.
घोडा गाडी घोडा गाडी.